नमस्कार, naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका पदांसाठी अधिकृत जे वेळापत्रक आहे ते जाहीर झालं असून उमेदवारांचे जे हॉल तिकीट आहेत ते डाउनलोड केले जाऊ शकतात. जी भरती परीक्षा आहे 10, 11 आणि 12 जून 2024 रोजी घेण्यात येणार आहे. या भरती परीक्षेची तयारी करताना अधिकृत जो अभ्यासक्रम आहे त्याचबरोबर परीक्षा स्वरूप जे आहे पाहून त्यानुसार तयारी करणे आवश्यक आहे. यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये एक्झाम पॅटर्न, आरोग्यसेवक भरतीचा डिटेलमध्ये एक्झाम पॅटर्न आहे, त्याचबरोबर सिलॅबस आहे, याबद्दलची विस्तारित माहिती पाहूयात. त्या अगोदर पाहूयात जी परीक्षा आहे पेसा क्षेत्र वगळता जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये भरती परीक्षेची राबवली जाणार आहे. आरोग्यसेवक या पदासाठीची पाहू शकता हेल्थ वर्कर मेलसाठी एकूण 96,882 अर्ज आहेत आणि जी परीक्षा आहे 10, 11 आणि 12 जून 2024 रोजी 9 शिफ्टमध्ये घेतली जाणार आहे. त्याचबरोबर हेल्थ वर्कर मेलसाठी म्हणजेच आरोग्यसेवकसाठी पाहू शकता 78,754 अर्ज आहेत. 13, 14 आणि 15 जून 2024 रोजी 8 शिफ्टमध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचबरोबर ऑक्झिलरी नर्स आणि ग्रामसेवक हे दोन पदेसुद्धा यामध्ये आहेत. त्यांचीसुद्धा परीक्षा जी आहे 16 जून आणि 16 ते 20 जून 21 जून दरम्यान घेतली जाणार आहे. यामध्ये पाहूयात तो सिलेबस आहे जिल्हा परिषद महाराष्ट्र आरोग्यसेवक आरोग्यसेविका भरतीसाठीचा तो सिलेबस आहे. इंग्लिशसाठी पाहू शकता, इंग्लिशमध्ये ग्रामर आहे, सायनम्स अँड टर्म्स, त्याच्यानंतर स्पेलिंग आहे, punctuation, tense, vocabulary, use of idiom and phrases and their meaning, expression आहे, fill in the blanks, sentence, simple sentence structure आहे. यानंतर मराठीसाठी पाहू शकता, मराठी व्याकरण आहे, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणी, वाक्प्रचार, वाक्यात उपयोग आहे, शब्दसंग्रह, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक. त्याचबरोबर जनरल नॉलेजसाठीचा सिलेबस पाहू शकता. सामान्य ज्ञानमध्ये आहे, हिस्ट्री आहे, जिओग्राफी, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आहे, स्पोर्ट्स अँड स्पोर्ट्स नेम्स आहेत, त्याच्यानंतर अवॉर्ड्स, जनरल सायन्स आहे, current affairs, right to information act RTI, information technology, त्याच्यानंतर लॉजिकल ॲबिलिटीमध्ये ॲप्टिट्यूड टेस्ट, मॅथमॅटिकल नंबरिक म्हणजे मॅथमॅटिकल रिझनिंग आहे, याच्यामध्ये नंबरिक आहे, अल्जेब्रा, जिओमेट्री, स्टॅटिक्स, जनरल सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि environment science, basic arithmetic knowledge आहे. त्याचबरोबर सब्जेक्ट रिलेटेड टू नॉलेज आहे, म्हणजे जे आरोग्यसेवक आरोग्यसेविका भरती रिलेटेड जे नॉलेज आहे यामध्ये पाहू शकता general information of diseases, vector borne and water borne diseases आहेत. त्यानंतर surveillance ability, monitoring, preventive measures आहेत of all vector and waterborne डायसिसेससाठी, treatment vector borne and waterborne diseases, Prevention, precaution, control about diseases, vectorborne आणि वॉटरबोर्न म्हणजे पाण्यातून होणारे जे रोग आहेत, प्रसार आहे वॉटरबोर्न डायसिसेस यासाठीचा. यानंतर एक्झाम पॅटर्न पाहूयात. ZP Maharashtra आरोग्यसेवक आरोग्यसेविका एक्झाम पॅटर्न जो आहे, सब्जेक्ट जे आहे इंग्लिशसाठी 15 क्वेश्चन आहेत, डिफिकल्टी लेवल 10वीची असणार आहे. त्याचबरोबर मराठीसाठी पाहू शकता 15 प्रश्न, डिफिकल्टी लेवल म्हणजे जे प्रश्नांची लेवल आहे ते 10वीची असणार आहे. यानंतर सब्जेक्ट जो आहे जनरल नॉलेजसाठी 15 प्रश्न आहेत, डिफिकल्टी लेवल 10वीचीच आहे. त्यानंतर सब्जेक्ट जो आहे अर्थमॅटिक आणि इंटेलिजन्स टेस्ट आहे 15 क्वेश्चन्स, डिफिकल्टी लेवल 10वीची आहे. त्यानंतर पाहू शकता सब्जेक्ट आहे टेक्निकल क्वेश्चन्स 40 क्वेश्चन्स आहेत, डिफिकल्टी लेवल 10वीची आहे. असं ते एकूण जे आहे 100 प्रश्न आहेत, टोटल मार्क्स जे आहेत 200 आहेत आणि सगळ्या प्रश्नांसाठी जी आहे डिफिकल्टी लेवल 10वीची असणार आहे. अशा पद्धतीने हा एक्झाम पॅटर्न आहे आरोग्यसेवक या भरतीसाठीचा. त्याचबरोबर सिलेबस पाहिला जाऊ शकतो. अशा पद्धतीने ही जी भरती आहे जिल्हा परिषद आरोग्यसेवक भरती 10 जून 2024पासून सुरू होत आहे. यासाठी जो एक्झाम पॅटर्न आहे आणि सिलेबस आहे या पद्धतीने तयारी केली जाऊ शकते. त्याचबरोबर या भरतीबाबत पुढचे जे काही अपडेट्स आहेत ते मिळवण्यासाठी आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.